छगन भुजबळ यांनी ज्या इन्स्टिट्यूटमध्ये संजय गायकवाड राहिले होते त्याचे आम्ही प्रोफेसर होतो असं वक्तव्य केल्यानंतर त्याला संजय गायकवाड यांनी उत्तर दिले आहे की बाळासाहेब ठाकरे हे आमचे प्रिन्सिपल होते आणि आम्ही त्यांचे शिवसैनिक आहेत असं संजय गायकवाड यांनी छगन भुजबळांना उत्तर दिले आहे.
संजय गायकवाड माझा राजीनामा मागण्याचा अधिकार सर्वसामान्य माणसाला सुद्धा आहे, तो आमदारांना सुद्धा आहे, त्याबद्दल माझं काहीही म्हणणं नाही. परंतु ती भाषा त्यांनी जी वापरली ती काही बरोबर नाही. मला असं वाटतं ते म्हणजे आताही शिवसेनेचे आहे, म्हणजे पूर्वी शिवसेनेतच असणार. <laughs> मला त्यांना सांगायचं आहे, अरे बाबांनो, ज्या शिवसेना इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही शिकलात त्या इन्स्टिट्यूटमध्ये मी सिनियर प्रोफेसर होतो.
आपणही ज्येष्ठ आहात महाराष्ट्रामध्ये, आपणही कोणा समाजाबद्दल भूमिका घेताना जपून भूमिका घ्यायला पाहिजे. आणि राहिला प्रोफेसरचा विषय, तर आपले प्रिन्सिपल बाळासाहेब ठाकरे होते, आम्ही पण त्याचे सैनिक आहोत आणि म्हणून कोणती सैनिकाची भाषा कशी वापरायची आम्हाला चांगलं माहिती आहे. आज राज्यामध्ये सत्तावन्न लाख ओबीसीच्या नोंदी सापडताना तुम्ही ओबीसीचे नेते म्हणता आणि त्याच ओबीसीला विरोध करता, हां, आणि आमच्या विरुद्ध आंदोलन करता. अरे आम्ही पण लोक सगळे मराठा आहोत, पण आम्हाला ओबीसीची सवलत आहे, विदर्भात सगळ्यांनाच ती सवलत आहे. आणि म्हणून आज सत्तर वर्ष त्या ओबीसीच्या लोकांना तुम्ही न्याय तर देऊ शकले नाही, पण त्यांचं जर रेकॉर्ड सापडत आहे त्यांच्या लेकराबाळांचं, तर तुम्हाला का जळफाट होऊन राहिला, का तिरस्कार करताय तुम्ही? आणि म्हणून माझी जी काही भाव हे आहे, तुम्ही ज्या करोडो लो लोकांना जो तुम्ही तिरस्कार करून आले त्या उद्वेगातनं माझी ती प्रतिक्रिया आहे. आणि याला मंत्रिपदातून काढायचा तर अधिकार मुख्यमंत्र्यालाच आहे.